श्री स्वामी समर्थ. आज बुधवार अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आज माघ कृष्ण चतुर्थी आहे, म्हणजे संकष्ट चतुर्थी आहे. आजचा चंद्रोदय रात्री नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी आहे. चंद्राचं भ्रमण कन्या राशीच्या हस्त नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज व्यवसायामध्ये महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ नयेत. आजचा दिवस हा सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. नोकरदार मंडळींनी आज वरिष्ठांशी मतभेद टाळावेत. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. आर्थिक स्थिरता लाभेल. कौटुंबिक सौख्य, व्यावसायिक स्थिरता, सामाजिक प्रतिष्ठा या सर्व गोष्टींच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान तुम्हाला अनुकूलता प्रदान करणार आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नोकरदार मंडळींना आज तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार प्राप्त होईल. नोकरीमध्ये बढती, बदली किंवा पगारवाढी संबंधात तुमच्या अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी आज तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला साथ देणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. धार्मिक कार्यात तुमचा सहभाग राहील. विरोधकांच्या कारवाया हाणून पाडण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना राबवत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जी आर्थिक कामं तुमची प्रलंबित होती आज त्याचा पाठपुरावा करावा. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यावसायिक आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे आर्थिक निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. व्यवसायामध्ये आज परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. आज कदाचित व्यवसायाची स्पर्धा तीव्र होऊ शकते. अंतर्गत स्पर्धेला तुम्हाला सामोरं जावं लागेल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला प्रवासाचे योग देणार आहे. कौटुंबिक सहलीनिमित्त, व्यवसाय किंवा नोकरीतील कामानिमित्त आज तुम्ही प्रवासाचे वेत आखाल. व्यवसायामध्ये आज महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. व्यावसायिक कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ देणार आहे. महत्त्वाकांक्षी योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होत आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. हस्त नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नये असा संकेत देणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज महत्त्वाचे निर्णय वरिष्ठांच्या सल्ल्यानं घ्यावेत. साडेसातीच्या तीव्रतेमध्ये आज वाढ होण्याची शक्यता आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य प्रदान करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये तुम्ही कुटुंबाला वेळ देऊ शकला नसाल किंवा तुमचे मानसिक ताणतणाव वाढलेले असतील, आज ते दूर होण्याच्या दृष्टीनं ग्रहांचं सहाय्य तुम्हाला लाभेल. आजचा दिवस तुम्ही आनंद आणि उत्साहामध्ये घालवू शकाल.